नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channelवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. मित्रांनो, पीक विमा जर भरला असाल तर तुम्हाला ई पीक पाहणी करून घेणं हे गरजेचं असतं, तेव्हाच तुम्हाला मिळणारा जो काही अनुदान आहे तो मिळत असतो. आणि याच अंतर्गत जर तुम्ही ई पीक पाहणी नाही केली तर तुम्हाला मिळणारा अनुदान हे मिळत नसतो. तर याच्यासाठी ई पीक पाहणी करण्यासाठी जी काही तारीख आहे ती वाढवण्यात आलेली आहे. तर ती तारीख वाढवण्याच्या अंतर्गत म्हणजे तुम्ही लवकरच ई पीक पाहणी करून घ्या. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत, तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हे ई महाभूमीचं महसूल वन विभागाचं परिपत्रक पाहत असाल की या अंतर्गत खरीप हंगाम 2025 करिता शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीस मुदतवाढ देण्याबाबतचा हा परिपत्रक आहे. या अंतर्गत म्हणजे 14 सप्टेंबर 2025 पर्यंत ई पीक पाहणी ही होणार होती. तर याच्या अंतर्गत आता तारीख ही वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे राज्यात काही ठिकाणी झालेली अतिवृष्टी, दुबार पेरणी इत्यादी कारणामुळे शेतकरी ई पीक पाहणी नोंदणी करू शकले नाही. या कारणास्तव शेतकरी पीक नोंदणी करण्यापासून वंचित राहू नये याकरिता शेतकरी स्तरावरून पीक नोंदणीसाठी दिनांक 20 सप्टेंबर 2025 पर्यंत म्हणजे 6 दिवस हे मुदतवाढ देण्यात येत आहे. या अंतर्गत म्हणजे 14 तारीख ही देण्यात आली होती, परंतु आता 20 तारीख ही देण्यात आलेली आहे. तर या अंतर्गत म्हणजे जे काही उर्वरित शेतकऱ्याची पीक पाहणी आहे ती दिनांक 21 सप्टेंबर ते 2025 या अंतर्गत जे काही आहे ते स्तरावरून पूर्ण करता येणार आहे. तर त्या अंतर्गत 20 तारखेपर्यंत तुम्ही जी काही तुमची पीक पाहणी राहिली असेल ती लवकरात लवकर तुम्हाला करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ई पीक पाहणी जर तुम्ही नाही केली तर तुम्हाला तुम्ही जो काही पीक विमा भरला असाल तो पीक विमा अंतर्गत तुम्हाला कोणताच लाभ मिळणार नाही आहे. म्हणजे तुमची पिकाची नोंद ही करावी लागते, तेव्हाच तुम्हाला जो काही मिळणारा ई पीक पाहणीच्या अंतर्गतचा जो काही पीक विमा आहे तो मिळत असतो. जो काही राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणारा अनुदान आहे तो तुम्हाला मिळत असतो. तर या अंतर्गत लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून आता याच्या पुढे तारीख वाढू शकेल किंवा नाही तर काही सांगू शकत नाही आहे, परंतु आता तारीख ही वाढलेली आहे. तर याच अंतर्गत तुम्ही लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घेणं हे गरजेचं आहे. एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बनवलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.